मित्रांनो, गुरु हा जीवनामध्ये असलाच पाहिजे. तुम्ही जीवन जगत असताना तुमचा गुरु कोणता ना कोणता असला पाहिजे. मग नेमकं गुरुही कोणता असला पाहिजे याच्यावर सुद्धा बरेचसे प्रश्न आहेत, याच्यावर सुद्धा बरेचसे उत्तर आहेत. मग गुरु आपला कशा पद्धतीचा असला पाहिजे? गुरुकडे भरपूर ज्ञान असलं पाहिजे. गुरु चांगल्या पद्धतीचा गाईड करणारा असावा. गुरु ज्याच्याकडे पारंपरिक ज्ञान आहे, गुरु म्हणजे ज्ञानाचं भांडार आहे, तो प्रत्येक गोष्टी समजून घेऊ शकतो, असा आपल्याला जीवनामध्ये गुरु पाहिजे. मग असे अनेक संतांना सुद्धा वर्णन केलेले. आपण असं म्हणू शकतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरुशिवाय पर्याय नाही. कोणत्याही क्षेत्रात गुरु लागतो. आपण म्हणतो ना, गुरु राजकीय क्षेत्रात असतो, गुरु सामाजिक क्षेत्रात असतो, गुरु धार्मिक क्षेत्रात असतो, गुरु प्रत्येक ठिकाणी गुरु आपल्याला पाहायला मिळतो. गुरुशिवाय जीवन अपुरा आहे. गुरु असलंच पाहिजे. मग गुरुचं काम काय आहे, गुरुचं कॅरेक्टर काय आहे? तर ते गुरु असं सांगतो की गुरुचं ज्ञान हे तुम्हाला परफेक्ट असलं पाहिजे. जे तुमच्याकडे ज्ञान आहे त्याचं रक्षण करत असतो गुरु. आपण जरी एखाद्या वेळेस बऱ्याचदा म्हणत असतो की पुस्तक वाचत असताना एखादी जर तुम्ही चर्चा केली, त्याच्यातला एखादा माणूस तुम्हाला उठतो की याचा रेफरन्स काय आहे, तेव्हा आपण पुस्तक सांगतो. म्हणजे आपला गुरु कोण आहे? पुस्तक. म्हणजे जसं की तुमच्या ज्ञानाचं रक्षण करण्यासाठी गुरुची निवड आहे. गुरु हे सातत्याने तुम्हाला बाळगत असतो आणि गुरु हे तुम्हाला शिक्षण देण्याचं काम करत असतो. जसं की शिक्षणापासून ते धार्मिक गुरुपर्यंत आपण विचार करू शकतो की मी जसं याच्या आधी सांगितलं, आपल्याकडे बरेच प्रकारचे गुरु आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अनेकदा संतांचे अभंग सुद्धा त्याच्यावर आहेत. मी जसं की म्हटलं, प्रार्थना आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, यासारखे अनेक प्रार्थना आपल्याकडे आहेत. संत तुकाराम महाराजांचे अभंग बरेच गुरुबद्दल आपल्याला पाहायला मिळतात, ठीक आहे नाही? खरं तर मला संत कबीरांचा एक दोहा आठवतो आणि संत कबीर म्हणतात, गुरु कसा असावा, गुरु कसा असला पाहिजे. संत कबीर म्हणतात, गुरु तो ऐसा चाहिए तो शिष्य को कुछ ना मांगे, शिष्य तो ऐसा चाहिए गुरु को सब कुछ दे डाले. संत कबीर म्हणतात, गुरु तो ऐसा चाहिए तो शिष्य को कुछ ना मांगे. गुरुने शिष्याला काहीच मागू नये आणि शिष्याने गुरुला न मागता सगळं काही देऊन टाकावं. हे गुरु शिष्याचं नातं आहे. हे गुरु शिष्याचं नातं आपल्याला जपता आलं पाहिजे, आपण जपलं पाहिजे. याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला पाहायला मिळतात. मग खरं तर असे गुरु शिष्याचं जर नातं नसेल तर तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, ऐसे गुरु शिष्य पण नरका जाती. काय? विठोबाची आण, ऐसे गुरु शिष्य पण नरका जाती. खरंच बा, तुकाराम महाराज म्हणतात, देवाची आण घेऊन सांगतो, जर शिष्याने गुरुच्या मरणाची जर वाट पाहिली आणि गुरुने शिष्याकडून काहीतरी लाभ मिळावा याची जर वाट पाहिली तर असे दोन्ही गुरु शिष्य नरकामध्ये जातील, असं तुकाराम महाराज म्हणतात.
ही परंपरा सातत्याने आपल्याकडे चालत आलेली आहे. मग युगानुयुग परंपरा आपल्याला पाहायला मिळते. जसं की शिवाजी महाराजांचे गुरु जर त्यांच्याकडे म्हणून बघितलं जातं, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांनी बऱ्याच गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवल्या, बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मग शिवाजी महाराजांनी गुरु म्हणून स्वीकारलं कोणाला? संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना. पण अलीकडे त्याचा बरेचसे विरोध आपल्याला पाहायला मिळतात. पण कृपया करून तुम्हाला लाखो पुरावे मित्रांनो मी देईल, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु दुसरे तिसरे कोणी नसून फक्त आणि फक्त संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्याला पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही गुरु छत्रपती शिवाजी महाराजांचा नाही. खरं तर शिवाजी महाराजांचं कार्य गुरुने अटल केलेलं कार्य आपल्याला पाहायला मिळतं. अनेकदा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी, आता तुम्हा जे व्हिडिओ जण बघताय त्यांचा प्रत्येकांचे वेगवेगळे गुरु असतील, आहे की नाही? गुरु पारमार्थिक क्षेत्रातला असो, गुरु सामाजिक क्षेत्रात असो, कोणताही गुरु असो, पण माणसाला गुरु असला पाहिजे. गुरुशिवाय पर्याय नाही. जरी तुम्हाला येत असेल तर गुरुकडून तुम्हाला दीक्षा घ्यावीच लागते, काहीतरी शिकावं लागतं. किंवा जसं की आपण बघतो एकलव्याने द्रोणाचार्यांना गुरु मानलं, धनुर्विद्या शिकते वेळेस जरी त्यांना प्रत्यक्षात त्यांनी शिकवली जरी नसेल, मात्र त्यांनी पुतळा उभा करून एकलव्याने त्यांच्यासमोर शिक्षण घेतलं. ही गुरुची ताकद, ही गुरुची पावर आहे. मित्रांनो, असे बरेच आपल्याला उदाहरणं पाहायला मिळते. गुरु शिष्याचं नातं अगदी जवळ, अगदी पारंपरिक आहे. जीवनात काही नसलं तरी चालेल, पण गुरु हा तुम्हाला असला पाहिजे. मला असं वाटतं गुरु जीवनामध्ये कोणत्याच गोष्टीमध्ये तुम्हाला कमी पडू देत नाही. ही गुरुची ताकद आहे. जसं की बघा ना, आपलं एखादा शिक्षक जो असतो शाळेतला, तो तुम्हाला शिकवत असतो, पण गुरु लाखो विद्यार्थी, लाखो कलेक्टर, लाखो PSI, लाखो IPS अधिकारी घडवतो, मात्र गुरु त्याच पानावर असतो. गुरु तुम्हाला इतर दुसऱ्या पानावर पलटवण्याचं, समोर नेण्याचं काम करतो, पण मित्रांनो गुरु तुमचा त्याच पानावर असतो. लक्षात घ्या, गुरु तुम्हाला तिथूनच मार्गदर्शन करण्याचं काम सातत्यानं करत असतो. ही परंपरा गुरुने जपलेली आहे. जसं की आपल्याकडे गुरूंचा सन्मान करणं ही पारंपरिक गोष्ट आहे. तसा जर विचार केला, गुरु तुम्हाला नवीन नवीन दिशा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ही गुरुची ताकद आहे. लाखो विद्यार्थी गुरु घडवत असतो मित्रांनो, पण त्या गुरुला तो गुरु अगदी तळपानावर आपल्याला पाहायला मिळतो. त्या गुरुबद्दल खरंच माणसाने कृतज्ञता व्यक्त करायलाच पाहिजे. गुरु ही परंपरा, शिक्षक ही परंपरा खरंच जीवापाड लागणारी आहे.
अनेक शिक्षकांनी आपल्याला शिकवलं, अनेक शिक्षकांनी आपल्याला आपला खरं तर एक चांगली पद्धत आपल्यामध्ये त्यांनी पाठ पेश केली, दाखवली की खरंच तुझ्याकडे हे आहे, तू कर. मित्रांनो, जसं शाळेतून तुम्ही बाहेर पडता, आई वडील नावाच्या गुरुपासून जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा शाळेत येतात. शाळेतला गुरु तुम्हाला पूर्ण जीवन शिकवतो. मित्रांनो, एखाद्या विषयामध्ये जर तुम्ही परफेक्ट असाल, तुम्हाला कळत नसेल मी काय केलं पाहिजे, तर तुम्हाला गुरु गाईड करतो, गुरु सांगतो की तू ह्या ह्या विषयामध्ये खरंच चांगला अभ्यास केलास, तू हुशार आहेस, तू नंतर पुढे ह्या विषयामध्ये करिअर बनवू शकतोस. गुरुचं इथपर्यंत संपलं नाही. गुरु तुम्हाला कॉलेज जीवनामध्ये तेच सांगतो, इकडे हे कर, तिकडे ते कर. मित्रांनो, आपल्याला कोणताही पर्याय नाही. क्वालिफिकेशन लेवलला जरी पाहत गेलं तर गुरुला सगळ्यात मोठं प्राधान्य आपल्याला द्यावं लागतं. गुरु हा ब्रह्म आहे, गुरु हा विष्णू आहे, गुरु हा महेश आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. ब्रह्मज्ञान आहे, ब्रह्म विष्णू आहे, चैतन्य आहे, हे सगळ्या गोष्टी बघा. गुरुकडे ताकद काय? गुरु ब्रह्म आहे, गुरु बौद्ध आहे, गुरु ताकदीवान आहे, गुरु शौर्य आहे. गुरुकडे सगळ्यात मोठी ताकद गुरुकडे आहे, जी इतर कोणाकडेच आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, माणूस IAS जरी झाला तर त्याला गुरुचा सहारा घ्यावा लागतो. भगवान अर्जुनाला सुद्धा गुरु होतेच, त्यांना सुद्धा सहारा घ्यावा लागेल. एकलव्याला सुद्धा गुरु होते. बघा, अनेक शब्द श्रीकृष्णाला सुद्धा गुरु होते, स्वामी विवेकानंदांना सुद्धा गुरु होते. जगातील असाही व्यक्ती नाही, असा एकही व्यक्ती नाही की त्याला गुरु नाही. सगळ्यांना गुरु आहे. संत तुकाराम महाराजाला गुरु, संत ज्ञानेश्वरांना गुरु आहेत, संत नामदेवांना गुरु आहेत. सगळ्या पारंपरिक संतातील परंपरेच्या संतांना गुरु आहे. गुरु शिवाय पर्याय नाही. गुरु ही अशी चीज आहे दादा. गुरु हे एक मोठं झाड आहे आणि त्या झाडातून निर्माण होणारे फळ म्हणजे आपण आहोत. विचार करा, झाड कष्ट करून मोठं होतं, पण त्या कष्टातून काहीतरी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतं, ते म्हणजे तुम्ही आहात. ते म्हणजे तुमच्याकडे असणारं ज्ञान आहे, ते म्हणजे तुम्ही जे मिळवलेली पद आहे, पदवी आहे, ती तुमची गुरुमुळे आहे. म्हणून मित्रांनो, आपण गुरुचा सन्मान केला पाहिजे. गुरु पारंपरिक आपल्याला खूप मोठ्या पद्धतीची ऊर्जा देण्याचं काम गुरु करत असतो. एक ज्ञान, प्रीत, ताकद गुरुची असते. गुरु परंपरा, गुरुची ताकद सगळ्यात मोठी अवलोक आहे. गुरुनी कधीच तुम्हाला वाईट सांगितलेलं मला दिसत नाही. हा, पण लक्षात घ्या, गुरु कोणता नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याची एखादा विद्यार्थी, जसं की तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आहात आणि गुरु तुम्हाला खूप खेचण्याचं काम करतोय, तुमच्या यशापर्यंत तुम्हाला पोहोचू देत नाही, तर हा गुरु नाही.
लक्षात घ्या, जो तुम्हाला तुमच्या ध्येयापासून वळण्याचं काम करतो तो गुरु कधीच होऊ शकत नाही आणि तो गुरु नाही. जसं की आपण सोंग घेणं म्हणतो, त्या तशा पद्धतीचं सोंग घेतलेलं असतं. स्पेसिफिक विद्यार्थ्यांना ज्ञान देणं, स्पेसिफिक विद्यार्थ्यांनाच गाईड करणं हे चुकीचं आहे. हे गुरुचं लक्षण आपल्याला पाहायला मिळत नाही. गुरुला प्रत्येक विद्यार्थी सारखा असतो, प्रत्येक विद्यार्थ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा गुरु असतो, प्रत्येक विद्यार्थ्याला आहे तितकं नॉलेज देण्याचं काम गुरु करत असतो. गुरु कोणत्याही पद्धतीचा भेदभाव करत नाही आणि जो भेदभाव करतो तो गुरु कधीच होऊ शकत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, गुरुची ताकद ही आहे, गुरु तुम्हाला खूप मोठ्या पद्धतीने गाईड करण्याचं काम करत असतो. गुरुने अनेक गोष्टी, जसं की स्वामी विवेकानंदाची एक छोटीशी गोष्ट सांगतो. स्वामी विवेकानंद एकदा देव पाहायचा आहे म्हणून या हट्टाने खूप स्वतःच्या गुरुला रामकृष्ण परमहंसांना हे काय करत होते, नाद लावत होते. म्हणत होते, मला देव पाहायचा, तुम्ही संन्यासी आहात, तुम्ही एवढ्या दिवस तपश्चर्या केली, मठामध्ये राहिला, तुम्हाला देव दिसला का? प्रयत्नावर सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. रामकृष्ण परमहंस म्हणले की देव मी बघितलाय, तुला दाखवायचंय का? स्वामी विवेकानंदांनी हट्ट धरला, दाखवा देव, दाखवा देव, दाखवा. मग एकदा हे सगळे हट्ट पुरवण्यासाठी स्वामी विवेकानंदांच्या गुरूंनी ठरवलं की स्वामी विवेकानंदांना देव दाखवायचा आहे. मग पूर्वीच्या काळात अशा एक विहिरी होत्या, त्या विहिरीला पायऱ्या असायच्या आणि पूर्वी पाणी सुद्धा खूप राहायचं, खूप असायचं पाणी विहिरीला. मग विहिरीला पायऱ्या होत्या आणि स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस हे स्नानासाठी गेले. स्नान करण्यासाठी गेले आणि तसंच स्वामीजींना घेऊन सोबत गेले आणि स्वामीजींना म्हणले, स्वामीजी नाद लावत होते, मला देव बघायचंय, मला देव बघायचंय. स्वामीजी म्हणले ठीक आहे. रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं थोडस या विहिरीमध्ये उतर, पायऱ्यामध्ये. आणि पायऱ्यानं स्वामी विवेकानंद खाली गेले. जिथं पाणी आहे तिथं त्यांना बसवलं. जसं की पाण्याची पातळी वर आहे, त्याच्यावर एक पायरी असेल, तिथं स्वामी विवेकानंदांना बसवलं. आणि विवेकानंद तरी सुद्धा गप्प बसत नव्हते, मला देव पाहायचा एक हट्ट धरून बसलेले होते. मग स्वामी विवेकानंदांना सांगितलं रामकृष्ण परमहंसांनी, म्हटले की या पाण्यामध्ये एकदा डोकावून बघ, तुला प्रतिबिंब दिसतंय का तुझं पहा. तेव्हा स्वामी विवेकानंद असे डोकावून पाहत होते. स्वामी विवेकानंदांनी जसं डोकावून पाहितलं तसं रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांच्या पाठीमागून पकडलं, पाठीमागून पकडलं आणि पाण्यामध्ये बुडवलं. 1-2 सेकंद पाण्यामध्ये बुडवलं, पटकन कसं दम घुटल्यासारखं झालं, परत त्यांनी मध्ये बुडवलं. असं दोनदा केलं. तिसऱ्या वेळेस जवळपास 2, 3, 4, 5 सेकंद त्यांना पाण्यामध्ये बुडवलं. जेव्हा स्वामी विवेकानंदांचा अंतिम श्वास होता, जो स्वतः जीव वाचवण्यासाठी तो श्वास भीक मागत होता की मला श्वास घेण्याची गरज आहे, स्वामी विवेकानंदांना तडफडत होते, तळमळ करत होते. भस्कन काय केलं, रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांना वर काढलं. वर काढल्याबरोबर स्वामी विवेकानंदांना म्हणले, दिसला का तुम्हाला देव? स्वामी विवेकानंद म्हणले, नाही, पण माझा दम घटत होता. मग तिथे रामकृष्ण परमहंसांनी खूप गोड उत्तर दिलं. ते म्हणाले, हे बघ, तू स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, तुझा श्वासासाठी तू तळमळ करत होतोस, यांनी लवकर बाहेर काढावं, यांनी लवकर बाहेर काढावं. जसं तू स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तळमळ केली, तसाच तू जगात देव पाहण्यासाठी तळमळ केली. प्रचंड अभ्यास कर, प्रचंड साधना कर, तर तुला देव मिळेल, नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे गुरुचं काम आहे. गुरु तुम्हाला वाट दाखवत असतो, गुरु तुम्हाला वेळ देत असतो, गुरु तुम्हाला चांगल्या एक दुनियामध्ये नेऊन सोडण्याचं काम करतो. आणि जी परीक्षा, जो विचार स्वामी विवेकानंदामध्ये रुजला, तो आज जगाचे स्वामी म्हणून ओळखले जातात. लाखो तरुण ते ऊर्जाचं तेज म्हणून त्यांच्याकडे बघितले जातं, म्हणजे स्वामी विवेकानंद. ही पावर स्वामी विवेकानंद, ह्यांना सुद्धा गुरु आहे. म्हणून जीवनामध्ये मित्रांनो, आपल्या गुरु असणं खरंच गरजेचं आहे. म्हणून गुरुला आपण प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे, गुरुचा सन्मान केला पाहिजे, गुरूंना मान दिला पाहिजे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. नक्की भेट देत चलत जा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.